बाईट दिल्याच्या नंतर तो बाईट देताना होता कुठं, कुणाच्या इथं होता? त्याला या आरोपीला, खंडणीतला आरोपी ज्या दिवशी याच्यावर गुन्हा झाला, अकरा तारखेला गुन्हा नोंद झाला. अकरा तारखेच्या नंतर मी परत एकदा मीडियाला बोललो होतो, आज मी परत सांगतो रिपीट, की बारा तारखेला पोलिसांची त्याची या जिल्ह्याचे पालकमंत्री माजी त्यांच्या बंगल्यावर त्यांच्या ऑफिसला पोलिसांची त्यांची भेट झाली. पोलीस मध्ये नाही बाहेर मग निघून जातोय सेल्फ मारून, तर मग पोलिसांनी याला सोडलं कसं? बरं, पोलीस यांना गार्ड आहे, ते कुठल्या पदावर आहे आरोपी माहित नाही, पण यांना गार्ड आहेत पोलीसचे. आज मला संरक्षणाला गार्ड आहे माझ्यासोबत. मी जर कुठं चाललो तर ते गार्डला कळलं पाहिजे की तू थांब. त्यांची जिम्मेदारी आहे गार्डची की आम्ही चांगलं काम असो वाईट काम असो आमच्या बरोबर चोवीस घंटे राहणं. मग गुन्हा झालेला आरोपी बरोबर परत पुन्हा गार्ड कसे राहिले? ही पोलीस यंत्रणा जी होती ती जो कुणी महाजन नावाच्या एक अधिकाऱ्यांनी दोन आरोपी पहिल्यांदा पकडले गेले आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बाकीचे मोबाईल त्या गाडीत ठेवून पळून गेले. मला स्वतःला बोलले, जर पोलीस यंत्रणा असं सांगते की पोलिसांनी एका गाडीमध्ये मोबाईल ठेवले आणि ते दुसऱ्या दिशेला गेले म्हणून आम्हाला त्यांचं लोकेशन काढणं अवघड गेलं, तर मग पोलिसाला मोबाईल सापडले सापडले का नाही पोलिसला मोबाईल? मग पोलिसनी ते मोबाईल मधलं रेकॉर्ड काढून काय काय त्यांनी केले, कुणा कुणाला फोन केले, त्यांनी कुणाला केले, इंटर कनेक्शन का जुळवलं नाही, हा सर्वात महत्वाचा विषय. आणि परत त्याच्यानंतर तिसरा आरोपी त्यांनी अटक केला बालेवाडीमधून. मी पहिल्या बाईटला नऊ तारखेला संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटाला मी आपल्या चॅनलला सर्वांना बोललो. त्या दिवशी सांगितलं होतं की हा आरोपी जो आहे याचं कनेक्शन कुठं धाराशिव मार्गे पुण्याला लागतंय का बघा, कारण मला बोलण्यामागे काहीतरी लॉजिक होतं, पण त्याच्यावर कोणी सिरियस घेतलं नाही. आज याच्यावर जेव्हा म्हणतात की धाराशिवच्या मार्गेच तो पुण्याला सगळे आरोपी पुण्यात सापडतात, मग याचं काय लॉजिक आहे? खंडणीतला आरोपी पुण्याला सरेंडर होतो, तो म्हणतो मी इकडे गेलो तिकडे गेलो तिकडे गेलो, मी त्याची कहाणी पण सांगितली, तो कसा कसा कुठं कुठं गेला. मग तो ज्या दिवशी बाईट दिले साडेबारा बारा वाजता काहीतरी मीडियाला एकतीस तारखेला, तर त्या दिवशी बाईट दिल्याच्या नंतर तो बाईट देताना होता कुठं, कुणाच्या इथं होता? त्याला या आरोपीला, खंडणीतला आरोपी ज्या दिवशी याच्यावर गुन्हा झाला, अकरा तारखेला गुन्हा नोंद झाला. अकरा तारखेच्या नंतर मी परत एकदा मीडियाला बोललो होतो, आज मी परत सांगतो रिपीट, की बारा तारखेला पोलिसांची त्याची या जिल्ह्याचे पालकमंत्री माजी त्यांच्या बंगल्यावर त्यांच्या ऑफिसला पोलिसांची त्यांची भेट झाली. मग पोलिसाला मध्ये बसून तो तिथून निघून गेलाय बारा तारखेला. या बीड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री मग यांच्या बंगल्यावर पोलीस आणि हा जो खंडणीखोर आरोपी यांची भेट झाली बारा तारखेला. तर मग बारा तारखेला बारा तेरा समजा एका दिवस मागं पुढे, तर त्या दिवशी झाली भेट. तर मग तो पोलीस मध्ये नाही बाहेर मग निघून जातोय सेल्फ मारून, तर मग पोलिसांनी याला सोडलं कसं?
बरं, पोलीस यांना गार्ड आहे, ते कुठल्या पदावर आहे आरोपी माहित नाही, पण यांना गार्ड आहेत पोलीसचे. आज मला संरक्षणाला गार्ड आहे माझ्यासोबत. मी जर कुठं चाललो तर ते गार्डला कळलं पाहिजे की तू थांब. त्यांची जिम्मेदारी आहे गार्डची की आम्ही चांगलं काम असो वाईट काम असो आमच्या बरोबर चोवीस घंटे राहणं. मग गुन्हा झालेला आरोपी बरोबर परत पुन्हा गार्ड कसे राहिले? जर याच्यावर गुन्हा नोंद झालाय तर हे आरोपी कसे राहिले? आणि हे मग ह्याचे फिरत फिरत कुठं नागपूरला गेले, कोणी म्हणलं नागपूरला होते, नागपूरला गेले, पचपंडी झालं, कुठं इथून झालं, दिंडोरी झालं, दिंडोरीहून पुणे आले, कुठं गोव्याला गेले, गोव्याहून कर्नाटक आले, कर्नाटकचं समर्थाचं दर्शन, तिथून पुण्या, पुण्याच्या घरात कुणाच्या थांबले. मग माझं म्हणणं असं आहे की हे जे आरोपी आहेत ते समजा खंडणीतल्या आरोपीवर अगोदर बोलू आपण. अकरा तारखेला गुन्हा झालाय, खरा तर यांनी गडवीला मागच, पण ही एफ आय आर झाला अकरा तारखेला, तेव्हापासून यांना कुणी कुणी मदत केली. अकरा तारीख ते एकतीस तारीख जवळपास अठरा दिवस, सॉरी अठरा दिवस ना, अठरा दिवस, एकवीस दिवस, वीस दिवस काय जी भरले, समजा तुमच्या अकरा तारखेपासून एकोणीस दिवस, अकरा ते एकतीस, एकवीस दिवस समजा, तर एवढे एकवीस दिवस या आरोपीला कुणी कुणी मदत केली. या सर्वांना सह आरोपी का केलं जात नाही किंवा ह्यांच्यावर मोकोकाला का लावला जाणार नाही? पोलीस म्हणतात, माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणले की आम्ही मोकोकात लावणार, आम्ही सर्वांना न्याय देणार, शेवटच्या माणसा टक्क्यावर जाणार, मग का जात नाहीत? याला सुद्धा मोकोका लावला पाहिजे. ही सर्व केस पहिल्यांदा बीड पोलीस बघत होतं, बीड पोलिसाकडून ती काढून केस कुणाकडे दिली गेली? सीआयडी कडे दिली गेली पहिल्यांदा मर्डरची, त्याच्यानंतर अट्रॉसिटी आणि ही खंडणी, हे तिन्ही केस परत पुन्हा सीआयडी कडे दिल्या गेल्या. मग आता बीड पोलीस म्हणायला मोकळे झाले की आमच्याकडे तपास नाही.